नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समित्यांना सुट्टी आहे. चला तर मग बघूया काल उशिरापर्यंत अपडेट झाले कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणीतील कापसाचे लाईव्ह बाजारभाव आणि दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
शेतकरी बांधवांना एक महत्वाची सूचना, सोमवारी यदा कदा जर सीसीआय जर उतरली मार्केटला तर आपले डॉक्युमेंट, आपल्या शेताची सात बारा, नंबर दोन आधार कार्ड, नंबर तीन आपलं आधार कार्ड ज्या बँकेला लिंक त्या बँकेचे पासबुक, आणि नंबर चार काय साहेब खाल्लं हा पीक पेरा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस च्या दोन सालाचा पीक पेरा.
शेतकरी मित्रांनो, उद्यापासून जर सीसीआयने कापूस घेण्यास सुरुवात केली तर नंबर एक सातबारा पाहिजे, दुसरा पीक पेरा पाहिजे आणि तिसरा आधार कार्ड, बँक पासबुक. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, काल मानवत येथे सात हजार जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंधरा, कमीत कमी दर आहे सात हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे तीस, कमीत कमी दर आहे सात हजार पंचावन्न. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी दर आहे सात हजार एकशे तीस. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार सहाशे ते सात हजार रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे पहिली पावती आहे, त्यामध्ये सहा हजार पाचशे पासष्ट रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, काल परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पस्तीस, तर कमीत कमी दर आहे सात हजार पंच्याण्णव. तर शेतकरी मित्रांनो, पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. परभणीचं बीट सोमवारी बंद राहील. शेतकरी मित्रांनो, सोमवारी परभणी येथील कापूस बीट बंद राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.